आजच्या या सोमवारच्या दिवशी आपल्या गावातील नेहरकर परिवारातील बाबू आणि दुसरं काय तुषार या दोन तरुणांनी वेल्डिंग व्यवसायाचा किंबहुना शेतकऱ्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये लागणारी ट्रॅक्टरची सर्व अवजारे, त्याचबरोबरीने लागणारे फॅब्रिकेशन असेल किंवा कांदा चाळ असेल, अशा निर्माण करण्याच्या व्यवसायाचा शुभारंभ करत असताना उपस्थित असलेल्या सर्व नातेवाईकांचं मी नेहरकर परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर आपण शेतकऱ्याची मुलं आणि आपल्या मुलांनी नुसत्या शेतीवरच अवलंबून न राहता वेगवेगळे व्यवसायामध्ये आपण पडलं पाहिजे. त्यामध्ये मग इलेक्ट्रिशियन असेल, मोटर रिवाइंडिंग असेल, वेल्डिंग असेल किंवा फॅब्रिकेशन असेल किंवा सुतारकाम असेल, अशा व्यवसायांमध्ये आपण आता पडलं पाहिजे. ही काळाची गरज ओळखून त्यांच्या प्रदीर्घ अनुभवाने स्वतःचा त्यांनी आज व्यवसाय सुरू केलेला आहे. या व्यवसायाच्या निमित्ताने उपस्थित कैलासराव आवटी, विविध कार्यकारी सोसायटीचे सन्माननीय संचालक आणि सर्व उपस्थितांच्या वतीने, माझ्या घोडके परिवाराच्या वतीने, आमच्या सर्व नातेवाईकांच्या वतीने या व्यवसायात शुभेच्छा व्यक्त करत असताना या दोघांनीही देखील हा चांगला व्यवसाय करावा. हे उत्तम कारागीर म्हणून मी स्वतः त्यांचं काम पाहिलेलं आहे, चांगलं काम ते शिकलेले आहेत आणि अशा व्यवसायात आज सर्वांच्या वतीने त्यांना खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.